नमस्कार, मी Sonali. आज तुम्हाला खूपच सुंदर अशी पॅचवर्कची Blouse design दाखवते. काठपदर साडीच्या ब्लाऊजची ही डिझाईन असणार आहे. तर अस्तर घ्यायची, अस्तरची डबल घडी करायची, मागचा पार्ट आपल्याला कट करायचा आहे. तर त्यासाठी रुंदी आहे ब्लाऊजची 11 इंच मार्जिनसह. तर मार्क करायचे. ब्लाऊजची उंची ही 14.5 आहे, त्यात आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा टाकायची म्हणजे 15.5 असणार आहे. शिवून ब्लाऊजची उंची 14.5 असणार आहे. तर नेक रुंदी ही 2.5 घ्यायची आहे आणि शोल्डर 3.5 घ्यायचे. मार्क करायचे, लाईन ड्रॉ करून घ्यायची, शोल्डर पूर्ण शोल्डर ड्रॉ करायचे. त्यानंतर आर्मोल म्हणजे मोंढा 6 इंचाचा असणार आहे, त्याला देखील मार्क करायचे, पॅटर्न ड्रॉ करून घ्यायचे, मोंढ्याला आकार द्यायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि ते पार्ट कट करून घ्यायचे. कट करून झाल्यावर आपल्याला Blouse पीस घ्यायचा आहे. Blouse पीसचा जो काठ आहे त्याची आपल्याला डिझाईन करायची. काठ कट करून घ्यायचा आहे, दोघंही भाग सारखे करून काठ कट करायचा आहे. अस्तर फॅब्रिकवर ठेवून घ्यायचे आणि पिन अटॅच करायची, म्हणजेच खालचे कापड सरकत नाही आणि अस्तरच्या दिशेने फॅब्रिक कट करत यायचे. अस्तर आणि फॅब्रिक कट करून झालेली आहे. नेक ड्रॉ करायचा आहे. त्यासाठी नेकची उंची ही 10 इंच आहे, मार्क करायचे. खालच्या दिशेने हाफ इंच मार्क करायचे कंबरपट्टीसाठी. नेक रुंदी ही 3 इंच असणार आहे. बॉक्स तयार करायचे आणि मटका आकार देऊन घ्यायचा आहे. तर बऱ्याच जणांना गोल आकार किंवा मटका आकार खूप आवडतो, त्यासाठी काटवर्कच्या साडीवर अशी डिझाईन केली तर खूप सुंदर असा लुक आपल्या ब्लाऊजला येतो आणि खूप सुंदर अशी डिझाईन ती दिसत असते. त्यासाठी कॅनव्हास घ्यायचा आहे, कॅनव्हासची डबल घडी करायची आहे आणि खालचा जो नेक ड्रॉ केलेला आहे तो कॅनव्हासवर अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचा आहे. पिन अटॅच करायची, म्हणजेच दोघंही पार्ट सारखे कट होतात कटिंग करताना. तर एक्स्ट्रा असलेला भाग कट करून घ्यायचा आहे, आतला भाग कट करायचा आहे. आधी बाहेरचा भाग कट करायचा, नंतर आतला कट करायचा, म्हणजे दोघेही पार्ट सारखे कट होतात कॅनव्हासचे. त्यानंतर काट घ्यायचे, काटाला आपल्याला जॉईंट येणार आहे सेंटरला, त्यासाठी ते कापड ऍडजस्ट करून घ्यायची आणि दोघंही काटला ते सेंटरला जॉईंट करायचे व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे. हाफ इंचांनी जागा सोडून काट खालच्या दिशेने सेंटरला जॉईंट येणार आहे.
परत वरच्या दिशेने काटाला पॅक टिच करायचे, म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर दिसते. अशा पद्धतीने काट जॉईन केले तर दोघही साईडला सेंटरला काट जॉईन होणार आहे. त्यासाठी परत तीच मेथड घ्यायची आहे. हाफ इंच जागा सोडून काट पॅक करायचा आहे. वरच्या दिशेने परत काटाला शिलाई येऊ द्यायची, फिनिशिंग सुंदर दिसते. हा आपला काट तयार करून झालेला आहे पूर्ण. कॅनव्हास गळा आपल्याला काटावर ठेवून घ्यायचा आहे, प्रेस मारून घ्यायची, प्रेस करायची. तर कॅनव्हास पूर्णपणे काटाला चिपकतो आणि फिनिशिंग सुद्धा सुंदर दिसते. डायरेक्टली आपण मशीनवर शिलाई टाकली कॅनव्हासला तर ती फिनिशिंग छान येत नाही. तर अशा पद्धतीने प्रेस करून जर काट लावला त्यानंतर शिलाई टाकली तर खूप सुंदर अशी फिनिशिंग येते. त्यानंतर कट्स द्यायचे बाहेरच्या साईडला आणि फोल्ड करत शिलाई टाकत यायची. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज लगेच त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचतील. कसा वाटला व्हिडिओ ते देखील कमेंटद्वारे कळवा आणि तुमच्या शंका असतील त्या देखील व्हिडिओद्वारे निरसन होतील. तर फॅब्रिक घ्यायचे, फॅब्रिकवर अस्तर ठेवायचे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. जो फॅब्रिकचा वरचा भाग आहे तो वरच्या दिशेनेच असणार आहे. त्यानंतर अस्तरवर कॅनव्हास नेक ठेवायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि पिन अटॅच करायची आहे, म्हणजे तो परफेक्ट त्या जागी अटॅच होतो आणि सरकत नाही शिलाई टाकताना. त्यानंतर कॅनव्हासच्या दिशेने शिलाई टाकत यायचे. जर का तुम्ही कॅनव्हास लावायच्या आधीच जर ब्लाऊजचा अस्तर आणि फॅब्रिकचा नेक कट करून ठेवला तर फिनिशिंग सुंदर येत नाही. त्यानंतर आपल्याला आतला जो भाग आहे म्हणजेच आतला नेक कट करायचा आहे. जर सुरुवातीलाच कट केला तर फिनिशिंग सुंदर येत नाही. त्यानंतर कट्स द्यायचे, पिना काढून घ्यायची आहे आणि अस्तरच्या दिशेने शिलाई टाकत यायची. शिलाई टाकल्यामुळे गळ्याला उलटवताना अगदी सोपे जाते आणि फिनिशिंग सुद्धा डिझाईनला खूप सुंदर अशी येते अशा पद्धतीची शिलाई टाकली तर. त्यानंतर वरच्या दिशेने नेकला शिलाई टाकत यायची काटाला.
त्यानंतर टक्स टाकायचे आपल्याला, तर त्यासाठी सेंटरला पिन अटॅच करायची आहे, म्हणजेच फॅब्रिक आणि अस्तर सरकत नाही. त्यानंतर शोल्डरच्या सेंटरने अशा पद्धतीने टक्स टाकायचे, म्हणजे 3.5 इंचांवर हाईट असलेला टक्स असणार आहे आणि रुंदी देखील 3.5 इंचाची असणार आहे. आणि जर समजा तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने टक्स टाकायचा असेल तर शोल्डरच्या सेंटरला घडी करायची टक्सची आणि मग टक्स टाकायचा आहे. त्यानंतर राहिलेला भाग आपला पॅक करून घ्यायचा आहे डिझाईनचा, म्हणजे साईडचा भागाला देखील आपल्याला शिलाई टाकायची, तेव्हा ती डिझाईन पॅचवर्क हे पूर्णपणे पॅक होत असते. तर अशी डिझाईन आपली दिसते. तर तिला लेस लावायची, लेस ही तुम्ही आतल्या दिशेने देखील लावू शकता नेकला. तर ह्या ठिकाणी बाहेरच्या दिशेने लेस गोल्डन कलरची लावलेली, कॉन्ट्रास्ट कलर मध्ये देखील तुम्ही लेस लावू शकता, म्हणजे ब्लाऊजला मिळती जुळती लेस तुम्ही लावू शकता. डबल शिलाई लेसला येऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला कंबरपट्टी जॉईन करायची, तर त्यासाठी काट्याच्या दिशेने हाफ इंचांची जागा सोडून कंबरपट्टी लावत यायची. एक्स्ट्रा असलेला भाग कट करायचा आहे. त्यानंतर तिला फोल्ड करायचे आणि अस्तरच्या दिशेने काटाला शिलाई टाकत यायची. अशी ही आपली पॅचवर्कची ब्लाऊज डिझाईन तयार करून झाली आहे. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. माझे जुने देखील चॅनल आहे Sonali fashion tips नावाचे, त्यात देखील भरपूर सारे ब्लाऊज डिझाईन्स व्हिडिओ आहेत आणि ब्लाऊज कटिंग Stitching आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी मी सविस्तर अशी डिझाईन व्हिडिओ टाकणार आहे या चॅनलला, तर हे व्हिडिओज देखील तुम्ही पाहू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय, टेक केअर. कमेंट्स करायला, लाईक करायला विसरू नका. Thank you video watch केल्याबद्दल.